नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण आज 19 ऑगस्ट रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. इथं फक्त बाजाराच्या दिवशी तुम्हाला बाजाराच्या मध्ये गाई मिळणार आहेत आणि जे व्यापाऱ्यांचा पण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला असतो त्यांच्याकडे तुम्हाला घरी पण गाई मिळतील. आता त्यांच्याकडे आहेत 4-5 गाई आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, एवढ्या खास शेतकऱ्यांच्या गाई आलेल्या नाही आहे, काही खाली गाई आहेत, तर त्यामुळे आपण ते काही तुम्हाला दाखवत नाही. पण इकडं वगैरे गाई वगैरे आलेले आहे. करण भैया, दोन गाई आहे का आपल्याकडं?
हा, दोन आहे विजू भाऊ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. दोन गाई आज आपल्याकडं,
हा, आज दोन आहेत. घरी तीन गाई विकल्या गेल्या, पाच होत्या टोटल.
तीन विकल्या का पण?
हा, घरी तीन विकल्या गेल्या.
बरोबर. कधी आपल्या येते आपल्या गाडी गाई वगैरे?
गुरुवारच्या दिवशी माल येतो आपल्या घरी. हा, गुरुवार शुक्रवारी गाडी येते.
गुरुवारच्या दिवशी गाई येतात.
घरी पण माल विकला जातो, बाकी ज्या राहिल्या त्या बाजारात टाकतो आपण.
हां, बरं बरोबर. आता हे कशी आहे, तोलावरची गाई?
गाभण आहे, चारच दात वासरी आहे, दुसऱ्या वेताला आहे.
तर बघा मित्रांनो, 4 तास वासरी आहे, दुसऱ्या वेताला आहे, बघू शकता तुम्ही.
वासरीची कांडोटी पाय मित्रांनो, एवढा हप्ता येईल.
तर बघा,
एक हप्त्याची कच्ची विजू दादा.
एक हप्त्याची कच्ची.
हा,
कशी चालेल अंदाजा दुधाला ही?
तरी दुधाला 16 लिटर दूध चालेल, 15-16 लिटर दोघं टायमाला देईल.
दोघं टायमाला 15-16 चालेल.
हा,
काय सांगायचा भाऊ काय हिचा?
तिचे सांगायचे 65,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त करू टाक.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 5 वाजता सांगायला आहे, व्यवहाराला कमी जास्त 100% होणार आहे. गाय वगैरे बघा तुम्ही, गाय म्हणजे गाय आहे, जातीवंत गाय आहे.
दाताला बी चार दात, आत्ताशी सहा दात हो राहिले, सहा दात करते.
आणि फक्त बघा 4 दात, आता 6 दात, 6 दात होते, 4 दाती आहे बघा. आता ही एक आहे त्यांच्याकडं, ही 6 दाती,
ही सहा दात आहे. हा, दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला 6 दात.
हे बी वासरी एकदम पॉवरफुल आहे दादा. एवढा हप्ता घेईल, एकदम गरीब.
तर बघा मित्र, एक आठवडा बाकी येईल अजून, एक आठवड्याचा टाइम आहे बघा.
एवढा हप्ता घेईल. वासरीची क्वालिटी पाय एकदम.
एक नंबर क्वालिटी.
दादा, साईडला जा फक्त मागा.
ही पहिल्या दुसऱ्यामध्ये काही, ही दुसऱ्यामध्ये.
एकदम गरीब आहे वासरी पण. दुसऱ्यामध्ये ही पण. हा, ही पण दुसऱ्यामध्ये.
बरोबर. काय सांगायचा भाऊ काय याचा?
तिचे सांगायचे 51,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
तर बघा मित्रांनो, 51,000 रुपये सांगायला किंमत वगैरे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. 51,000 रुपये सांगायची किंमत आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करू शकता. हे बघा, दुसऱ्या वेताची. आता कसं आहे, जर तुम्हाला घरून गाय खरेदी करायची असेल त्यांच्या घरी पण गुरुवारी शुक्रवारी गाई येत असतात. आता बाजारामध्ये 2 गाई आणलेले आहे, 3 गाई त्यांनी घरी विकलेले आहे. जर कोणा शेतकरी घरी आले तरी घरी पण गाई मिळतील का?
घरी पण माल राहतो, एनी टाइम 24 तास आपल्याकडे माल राहतो विजू दादा.
हा, बरोबर. तर तुमचा नंबर वगैरे सांगा बरं.
हो, माझं नाव करण चव्हाण, गाव बोरवीर, मोबाईल नंबर 9960148151. जर कोणाला लागल्या तर खात्रीशीर अंगा सड्याच्या बोले देऊ.
बरं बरं बरं
गाभण राहिली तर जनेल राहिली तिची दुधाची गॅरंटी देऊ.
बरं बरं बरं.
हा, खात्रीशीर गाय देऊ, काही टेन्शन नाही. जर कोणाला शेतकरी बांधवांना लागल्या तर संपर्क करा बिनधास्त.
तर बघा मित्रांनो, खात्रीच्या गॅरंटीच्या गाई मिळतील तुम्हाला, घरीसुद्धा चेक करून मिळणार आहेत. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर नक्कीच संपर्क वगैरे करू शकता. आता तुम्हाला आपण त्यांच्या दोन गाई दाखवलेले आहे, घरी तीन विकलेले आहे. गुरुवारी शुक्रवारी गाडी येते त्यांची गायींची.
हा हा, 9-10 गाई येतात बरोबर.
9-10 गाई आता आपल्या. आता हे जे आहेत मित्रांनो, हे बोरवीरचे व्यापारी, हे पण बोरवीरचेच होते आणि हे पण बोरवीरचे. देवीदास चव्हाण देव. तर बघा आता एक गाय बघा तुम्ही, काय जबरदस्त क्वालिटी गाय, मोठ्या मापाची गाय आहे, एकदम पॉवरफुल गाय आहे.
बोला मला.
गाईचा व्यवहार झाला होता का?
हा, नाही, 75ची माहिती त्याला.
काय भाव मागितली ती? 75ची मागणी लागलेली. आपण काय बोलले शेवटी?
त्याला पाच सांगितलं, 95,000 सांगितलं.
आपण शेवटी 95 बोलले.
होऊन जाईन कमी जास्त नाही.
त्याच्यामध्ये पण कमी जादा होणार आहे का? बरं.
गाय बी आहे ना, 25 लिटरची गाय.
25 लिटरची गाय राहणार आहे काय आता दुसऱ्या तिसऱ्यामध्ये आहे का?
दुसऱ्या ते सहा जाते.
सहा जाती दुसऱ्या वेताला आहे का?
हा,
बरं बरं. तुमचा नंबर सांगा बरं मग.
9284279704.
अशा क्वालिटीच्या गाई आपल्याकडे नेहमी मिळतील.
सगळं ऑलरेडी राहतं काही मत.
तर बघा मित्रांनो, कायम गाई राहते त्यांच्याकडं.
बघ.
25 लिटरची गाय असणारी, 75,000पर्यंत मागणी लागलेली गायला. एकदम मोठी गाय आहे बघा. हे बघा.
घरी जर दूध नाही बांधायचं पुरं.
बरोबर बरोबर. आणि फक्त दुसरे वेताला आहे. ही पण आपली का?
सोड रे.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा आहे.
गेरा ना की. हो भाऊ, या सोडा ना हो. अरे तिकडे लिहिणार की भो नाही तर आते बांध्या.
तर बघा मित्रांनो, हे बघा,
आकल की सांगा.
ही कशी चालाल बरं का इकडची दुधाला अंदाज?
इकडची चालू 8 8 9 9 मध्ये एक टायमाला.
एका टायमाला 8-8, 9 लिटर. बरोबर. ती पण गाभण आहे ना?
गाभण होती.
बरं, दोघी काही गाभणी आहे. हिचा काय भाव आहे इकडचीचा?
हिचा 60,000 रुपये सांगायचे.
हिचे 60 सांगायला आहे. हिला 75ला मागणी लागलेली, आपण 95 शेवट सांगितली, त्याच्यामध्ये पण कमी जास्त.
होऊन जाईल कमी जास्त.
तर बघा मित्रांनो, कमी जादा होणार आहे. तुम्हाला नंबर वगैरे आपण दिलेला आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर नक्कीच संपर्क करा. बोरवीरचे राहणार आहेत, कायम गाई मिळतील त्यांच्याकडं.
नाही रे, ती सांगा.
तर बघा मित्रांनो, इकडं पण काही गाई आलेल्या आहे. शेतकऱ्यांच्या गाई खूप कमी आलेल्या असतात बाजारामध्ये. तरी तुम्हाला गाई तरी आपण तुम्हाला दाखवून देतो गाई वगैरे इकडं. हे बघा, तर गाई वगैरे बघून घ्या जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल. काका, किती किंमत आहे गायची?
71.
71,000 रुपये का?
काय किंमत आहे?
तर बघा मित्रांनो, 71,000 रुपये सांगायची किंमत आहे. शेतकरीची गाय आहे.
नाही, माल बी आहे ना.
काय बी अभी.
गाय बी आहे ना, गाय बी आहे. 500.
एक टाइम 7.
एका टायमाला 6. आता इकडे एक आहे मित्रांनो व्यापारी. नमस्कार भाऊ, काय एक गाय आहे का आपल्याकडं?
नाही, ती एक आहे ना.
ती एक आहे का? तिला दूध किती आहे?
तिला 8 लिटर.
8 लिटर आहे का? काय किंमत वगैरे तिची?
41.
तिची 41 आहे आणि हिची किती आहे?
तिची 45.
तिचे 45. व्यवहारात कमी जास्त होईल.
ही रात्री जनले.
आणि ही रात्री जनलेली आहे. किती दिले दूध तरी?
14 लिटर.
दोघा टायमाला? तर दोघा टायमाला 14 पर्यंत पोहोचेल. बरोबर. तर भाऊ, तुमचं गाव आणि नंबर सांगा बरं.
गाव चालणेपुरा अंबाले.
हां, नंबर बोला.
नंबर 9096808350.
बरोबर. व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
कायम गाय विकता का तुम्ही?
हो, घरी असताना 4-5 गाई.
बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांचा गाईंचा व्यापार आहे, दुधाच्या गाई विकतात ते. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल संपर्क करा, किंवा तुमची जवळ तुमच्याकडची गाय पण विकायची असेल तरी ती घेऊन घेतील.
बली करले आम्ही.
आणि एक गाय पण त्यांची जी आहे, दोघी गाय त्यांचे आहे. तर ते चांगल्या गाय होते मित्रांनो, ते तुम्हाला आपण दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये दाखवण्यासारख्या. हे बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलचे नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.